वफा ने बेवफाई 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 की है. वफा ने बेवफाई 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 की है. वफा ने बेवफाई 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 की है.
sonam gupta bewafa hai. लेकिन सोनम गुप्ता ने बेवफाई क्यों की, हा प्रश्न एका दोघांना नाही तर संपूर्ण देशात आता चर्चेला आलाय.
वफा ने बेवफाई.
कारण चलनातल्या अनेक नोटांवर सोनम गुप्ताच्या प्रियकरानं सोनम गुप्ता बेवफा असल्याचं जाहीर करून टाकलंय. एक भडका हुआ आशिक कुछ भी कर सकता है असं म्हणतात ना, तेही खरंच आहे. कारण सोनम गुप्ताच्या प्रियकरानं भारतीय नोटांवर ते सगळ्यांना सांगितलंच आहे, पण त्यानं चिनी नोटेवर सोनम गुप्ता बेवफा हे असं म्हणत आपलं प्रेम प्रकरण आंतरराष्ट्रीय करून टाकलंय. हे सगळं पाहून शेवटी सोनम गुप्ता ही भडकणं साहजिकच आहे आणि सोनमनेही आपल्या प्रियकराला उत्तर दिलं, बेवफा मैं नहीं तू है सोनवीर सिंग. आणि खाली सोनम गुप्ता आपलं नावही लिहायला विसरली नाही. मात्र हे सुरू असताना सगळ्या नेटिझन्सना हाच प्रश्न पडलाय की सोनम गुप्तानं असं का बरं केलं असेल? Bureau report, I B N Lokmat.